होत आहे का?
बेडशीट ढकलू का? चेंज करायची का?
नको, एक दिवाळीचा एक दिवस आधी करू. तर गाईज इथे सगळं आहे ना, आता सध्या बेडरूम झालं आहे, सागरने केलं आहे. आणि सध्या इथे सगळा कसा पसार आहे, घर साफसफाई करतोय दिवाळीची. आणि इथे मांडणी काढल्या होत्या, तर आता ते व्यवस्थित सगळं माझं लावून झालं आहे. थोडेसे चेंजेस केलेत मी. हो सोनू, का का तुला घेऊ? हो, इथे असा पसारामध्ये पोरगा मध्ये मध्ये बघा बघा ते सगळा पसारा पडलाय. सो आता हॉल बाकी राहिलाय, किचन पण मला थोडंसं करायचं आहे, परत वॉशरूम पण चालू आहे. अवीर बाय कर, काय bye. <laughs>
A few hours later.
Guys, welcome back to our YouTube channel. तर साफसफाई सगळी करून झालेली आहे आणि त्याच्यानंतरला मी लगेचच फराळ बनवायला घेतला आहे, कारण की अगदी काही दिवसातच दिवाळी आहे आणि आपला फराळ अजून आपण बनवायला घेतला नव्हता. घर साफ केल्याशिवाय कसं बनवणार ना फराळ, राईट? सो त्याच्यामुळे मी बनवायला आता घेतला आहे, घर साफ करून झाल्यानंतर सगळं. तर मी सर्वात आधी मी बनवायला घेतलं आहे चिवडा, जो लगेच होतो, कारण की घर साफ करून पण आता खूप आम्ही दोघं पण थकलो आहे. सो मग विचार केला जो पदार्थ लगेच होईल तोच आपण करूया, म्हणून मी पहिला चिवडा बनवायला घेतला आहे. तर आहे ना चिवडा मी म्हणजे ह्याचा आहे ना चिवड्याचा मी आधीचा ब्लॉग ऑलरेडी टाकला आहे की मी कसा चिवडा बनवते. ब्लॉग नंबर बारा का तेरामध्ये आहे तो, की मी माझ्या पद्धतीने चिवडा कसा बनवते ते. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल त्याची तर तुम्ही तो जाऊन ब्लॉग बघू शकता, कारण की ऑलरेडी मी एकदा शेअर केला आहे, सो मी परत शेअर नाही करणार आहे. मी थोडे थोडे क्लिप्स त्याच्यामध्ये ॲड करेल की मी काय काय त्याच्यामध्ये चिवड्यामध्ये ॲड करणार आहे ते. सो तुम्ही राहा कंटिन्यू ब्लॉगमध्ये. तर एकदा फराळ झाला की मग मस्तपैकी खाली पण जायचं आहे आपल्याला आज, कारण आज मार्केट लागणार आहे आमच्या इथे. सो तिथे पण बघू काय. मी थोडंसं इथे खाऊन बघते.
हम्म. बऱ्यापैकी कुरकुरीत झालेत. तर गाईज इथे ना आपला चिवडा मी काढून घेतलाय परातीमध्ये, मस्त असं कुरकुरीत झालेला आहे इथे. तर आता आहे ना ह्याच्यामध्ये मी काय काय इन्ग्रेडियंट्स टाकते ना ते मी पण तुमच्यासोबत शेअर करते लगेचच, अगदी क्विकमध्ये. तर आता मी इथे भाजायला घेतलेलं आहे खोबरं, जे आपल्याला अगदी व्यवस्थित ब्राउनिश होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि मग हे एकदा भाजून झालं ब्राउनिशमध्ये तर मग ते डिरेक्टली आपल्या ह्या चिवड्यामध्ये आपल्याला अप्लाय करायचं, म्हणजे टाकून द्यायचं आहे. तर गाईज हे बघा, हे अशा प्रकारे आहे ना इथे, अ, मस्त तेलामध्ये मी फ्राय केले सुकं खोबरं आणि ते ह्याच्यामध्ये टाकलंय.
हो, लाईट चालू कर ना. एक मिनिट तिथेच थांब.
आणि आता आहे नाही का मी ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेत आपले मस्त फ्राय करायला. तर ते ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे आणि मग ते झालं का मग ह्याच्यामध्ये ते टाकून द्यायचं आहे. तर, अ, इथे सागर काय करतोय? हम्म. इथे बघा हे सगळे जे लाइटिंग्स वगैरे आहेत ना ते ऑलरेडी आपल्याकडे होते. सो ह्याची काय आपण आहे ना शॉपिंग वगैरे काही केली नाही, म्हणून, अ, सागर आता ते लावतोय, अ, दिवाळीचं सगळं सामान. मला डोअरला पण ॲक्च्युली लावायचं आहे आणि बाबूना झोपलाय, तर तुम्ही विचार करत असाल की बाबू कुठे आहे, तर तो झोपलाय आणि म्हणूनच आमच्या घरामध्ये एवढी शांतता आहे.
शांतता आहे.
नाहीतर आतापर्यंत हे जे तुम्हाला दिसतंय ना त्याचा सगळा चुरळा झाला असता.
आपल्याकडे दोन दोन कंदील आहेत.
बघा आमच्याकडे दोन दोन कंदील आहेत.
एक एक गॅलरीत आणि एक बाहेर लावायला ना.
गॅलरीमध्ये कसं लावणार, तिथेच तिथे बाहेर लावावं लागेल, राईट?
आपण हे तुला बोलतो.
एक मिनिट थांब, मी गॅस बारीक करून येते. तिथे मस्त फ्राय व्हायला आले आता, कुरकुरीत नाही लागणार. हां, तर ह्या माळा पण होत्या ॲक्च्युली ना मार्केटमध्ये खूप अशा माळा होत्या आणि माझं खूप मन होतं घ्यायचं, पण ऑलरेडी सगळं लास्ट इयरला मी घेतलं होतं, सो मी काय घेतलं नाही.
ते वेगळं आहे.
तो माझा रांगोळीचा डबा पण काढ मला. हे पण होत्या. अं, मला असं वाटतं आपण ना नवीन घेतलं पाहिजे होत्या पंत्या रे.
थोडं थोडं आहे तर कशाला नवीन पाहिजे.
ते ना ॲक्च्युली मातीचं ना काय होतं माहिती, ते मातीमध्ये तेल टाकलं ना की ते पूर्ण ना असं ते वात येऊन सगळं काळं काळं होतं. ते दिवे पण आता सगळे काळे झाले. मला वाटतं त्याच्यातलं एक तोरण बंद आहे, त्याच्यातलं एक तोरण बंद आहे वाटतं, ते गोल गोलवाला I guess.
May be थांब एकदा कॉल लावला.
तर गाईज लुक ॲट दिस, तुम्हाला दिसत असेल की माझं आता सगळं करून झालंय. मी तुम्हाला सांगते, मी इथे सुकं खोबरं टाकलं आहे, शेंगदाणे, आणि हा जो दिसतोय ना तो डारिया आहे, ओके. आणि आता इथे जी वरून मी फोडणी दिली आहे ती फोडणी आहे, अ, मिरची, कढीपत्ता आणि वरून मी हळद टाकले. तर आता हे सगळं मिश्रण आपल्याला आहे ना एकजीव करायचं आहे. तर ह्याला ना मस्तपैकी आपण आता एकजीव करून घेऊयात.
गरम आहे म्हणून मी चमच्याने करते. थोडंसं फार थंड झालं की मग आपण हाताने करूया.
तर गाईज, ह्याच्यामध्ये मी मीठ आणि साखर पण वरून टाकली होती. जर तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही नॉर्मली चवीनुसार मीठ पण टाकू शकता.
A few moments later.
तर गाईज तुम्ही बघू शकता आपला मस्तपैकी खमंग चिवडा बनवून झालेला आहे आणि खूपच सुंदर दिसतोय आणि वास तर एकदम छान सुटलेला आहे, एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. सुरुवातीला तुम्हाला आहे ना थोडासा फिक्का फिक्का कलर वाटला असेल, पण ते जेव्हा आपण एकदम एकजीव करतो ना तेव्हा तो एकदम परफेक्ट होतो. सो परफेक्ट असा असा आपला चिवडा बनवून झालेला आहे. साहेब उठलेले आहेत आणि जसं की मी मगाशी सांगितलं की उठल्या उठल्या बघा हे असं सगळं तो करणार आणि उठल्या उठल्या डायरेक्ट तो इथेच आला. सोनू सोनू तू उठला, तुझं नींद झाला आहे. हाय आहे आमच्या इथे खेळणी काढणं आणि आपलं इथे मस्त डेकोरेशन झालेलं आहे कंदील वगैरे लावून. वाव, खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय.
Apple seven gram iPhone seventeen आणि हा एक लाख आणि आपल्या दहा वाला फोन आहे.
इथे कंदील लावले आणि इथे ना सागरने तीन प्रकारच्या लाइटिंग्स लावल्या जे खूपच भारी वाटतंय.
आता कंटिन्यू करू आपण पुढे.
मस्त.
त्याच्या कॅमेरा the count of three, one,
Sonu काय आहे?
आपला विनो वाला फोन तुम्हाला फोन बाय हार्ट बाय.
लाइटिंग आहे ना? हा लाइटिंग आहे ना?
Thank you sir, really sorry, जरासे लेट हुआ.
बंद कर window, बंद कर, क्लोज the window.
ठीक है बेटा,
सावकाश
welcome. अच्छा, एक दोन मिनिट फोटो काढून पण छान आहे बेटा. चल
करा, क्लोज करा.
तुझ्या आता आपल्याला जर बॅक होतो तर.
हा very good.
A few hours later.
दिला का?
त्याला कसं बसवलं त्याला?
बा कसे आवाज काढतोय?
हा, इथे लाइटिंग आलं जाऊन बिल्डिंगला.
एवढी काय गेली नाहीये. तर गाईज आम्ही आता आलेलो आहोत मार्केटमध्ये. अं, इथे खूप छान मार्केट भेटतं आणि इथे बघा फटाकड्याचं दुकान आहे, तर आपण ते पण एकदा बघूयात. तर इथे तुम्हाला दिसतच असेल हे असं इथे पूर्ण मार्केट भरतं, तर त्याच्यासाठी आम्ही आज खाली आलोय. बघा इथे अशी गर्दी आहे, तर आता आपण इथे जाऊयात, बघूया.
सो गाईज, आता आम्ही आलोय हे मार्केटमध्ये. खूप रश आहे आज दिवाळीची असल्यामुळे. असे सर्व भाजीपाला वगैरे सर्व भेटतं इथे, फ्रुट्स वगैरे. इथे सर्व दिवाळीचं आहे. हो, ऍक्च्युली इकडे आहे बऱ्यापैकी. बघते और काय बघतो.
त्याला परत खेळणी
इथे भाजीपाला वगैरे आहे, ते टॉप्स वगैरे आहेत. हे
खाली चिखल आहे.
सर्व टमाटर इकडे आहेत, फोडे पण असेल वाटतं.
A few moments later.
निघालो आम्ही, झालं आमचं सगळं मार्केट घेऊन. अजून दोन तीन काम आहेत ते आता आपण करून घेऊयात. हे किती दहा वाजेपर्यंत मार्केट आहे ना? दहा वाजेपर्यंत भरपूर इथे गर्दी असणार आहे.
A few hours later.
So guys, आम्ही आलो आता घरी बाजारातून, सर्व काही सामान वगैरे घेऊन आलेलो आहे. आणि आता काही नाही, जेवू. आणि बाबूला आता इथं भरवणं चालू आहे, तर तो जेवून झाला तर मग आम्ही जेवून घेऊ.
आम्ही जेवू.
तो ऑलमोस्ट त्याचा संपत आला आहे. सो त्याच्यानंतर त्याचं झालं की आम्ही जेवून घेऊ. चलो, आपण भेटू नेक्स्ट ब्लॉग ब्लॉगमध्ये. Bye.
Bye, take care.
But काय नाही, आम्हाला जसं सुचतं तसं आम्ही एक एक ब्लॉग काढतो. तुम्हाला आवडत असेल तर आम्हाला सांगत जावा. सो तसं आम्ही वेगवेगळे टॉपिकवरती ब्लॉग काढत जाऊ. तसे आमचे जास्त काही सबस्क्रायबर नाही, पण जे बघतात ते आम्हाला काही कमेंट वगैरे करत नाही. पण तुम्ही कमेंट केले तर आम्हालाही समजेल की तुम्हाला कोणत्या टाईपचे ब्लॉग वगैरे असे बघायला आवडेल करून. तर नक्की आम्हाला सांगावे आणि आम्ही त्याच्यावरती बघू, काही झालं तर पुढे जाऊन आम्ही ब्लॉग काढू. आता बाबू बसलेला आहे, त्याचं ऑलमोस्ट सर्व खाऊन वगैरे झालं आहे. आणि हा असा पोरगा आहे ना, एकदम शांत आहे, पण असं मध्ये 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 त्याला ना असं, अवीर हाय कर, हाय कसं करतो दाखव, हाय हाय. आता बाबूने हाय केलाय. आता भू बघितलं ना तू, भू भू कुठे बघितलं अवीर? भू. तुला तर त्याचं ते गाणं लागलंय, मग तू त्याच्यामध्ये बिझी आहे. आणि त्यांनी स्वतःने आता त्याच्या पायाने तो बटन दाबलेला आहे, तो गाणं बंद झालंय. आता तो मला सांगेल की मला गाणं लावून दे, हे ना अवीर? त्याला तेवढंच येतं, because त्याला स्वतःला लावायला येत नाही गाणं.